अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर संतप्त जमावाकडून तुफान दगडफेक करण्यात आली. पोलीस स्टेशनची नासधूस व पोलिसांच्या पोलीस व्हॅनसह दुचाकी फोडल्या गेल्या. दगडफेक केल्याने जमावावर पोलिसांकडून तुफान लाठीचार्ज करण्यात आला. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधारांच्या नरकांड्या फोडल्या. दगडफेकीत 17च्या वर पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी झालेत. नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत कलम 144 अंतर्गत जमावबंदी लागू करण्यात आली. उत्तर प्रदेशातील गाझियाबादमधील नरसिंह आनंद यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलिसांकडून FIR लिहिण्यास उशीर झाल्याने जमावाकडून दगडफेक केल्याची प्राथमिक माहिती समोर आली. अमरावती शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा असे आवाहन पोलीस आयुक्तांनी यावेळी केला. जमाव आक्रमक आणि दगडफेक सुरूच ठेवत असल्याचे पाहून पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी प्रथम लाठीचार्ज केला आणि अश्रुधारांच्या नरकांड्या फोडल्या. त्यानंतर पोलिसांनी या भागातील विद्युत पुरवठा खंडित केला. तरी काही लोक पोलिसांची टीम एका बाजूला गेल्यानंतर दुसऱ्या बाजूने दगडफेक करीत असल्याचे चित्र समोर येत होते. दगडफेकीत 10 ते 12 पोलीस जखमी झाले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
पोलीस स्टेशनवर मोठ्या प्रमाणात दगडफेक झाल्याचं दिसत आहे. पोलिसांचे वाहनं देखील क्षतिग्रस्त झालेली आहेत. काय नेमकी घटना घडली आणि काय आता ॲक्शन घेण्यात येईल?
पोलीस स्टेशन येथे काल 8, 8:15च्या दरम्यान काही संघटनाचे लोक यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मॉब घेऊन आले होते. अशा वेळेस पोलीस स्टेशननी त्या इन्चार्जनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी एक FIR आलेली आहे आमच्याकडे आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे आणि समजून सांगून त्यांना परत पाठवलं होतं. पण त्यामधले नंतर असं समजलं की काही लोकांनी व्हिडिओ जास्त व्हायरल करून मॉबला गोळा केलेला आहे आणि दबावतंत्राचा वापर करून पोलीस स्टेशनवर चालून आले. जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांना समजून सांगत होते की इथून परत जा, त्यांच्यावर अचानक दगडफेक सुरू केली आणि संपूर्ण परिसरात त्याच्यामुळं धावपळ सुरू झाली. अशाही परिस्थितीत आमचे DCP, ACP आणि सर्व कर्मचाऱ्यांनी दगडफेकीमध्ये सुद्धा आपला संयम ठेवून सर्व मॉबला हँडल केलं आणि त्यांना डिस्पर्स केलेलं आहे. सोबतच अधिक कुमक आम्ही कंट्रोल रूमवरून पाठवून, इतर ठिकाणावरून पोलीस फोर्स पाठवून या ठिकाणी मी स्वतः आणि बाकी सर्व माझे सहकारी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण मॉब डिस्पर्स केला जे पोलीसच्या दिशेने दगडफेक करत होते. यामध्ये काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर दगडफेकीमुळं जखमा झालेल्या आहेत, त्यांचं आम्ही आता योग्य ती कारवाई करीत आहोत आणि जो हिंसक मॉब होता त्यावर कारवाई करून कायदेशीर कारवाई करत आहोत.
आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना शांततेचे अपील करतो आणि कोणी कुठल्याही अफवाला बळी पडू नये, कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. संपूर्ण अमरावती शहरात शांतता आहे. नागपुरी गेट परिसरात आम्ही जमावबंदी लागू केलेली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सर, ही काही अश्रुधुराच्या नळकांड्या सोडायचं काम पडलं का पोलिसांना?
जे काही बळाचा वापर केलेला आहे त्याबद्दल आम्ही सविस्तर FIRमध्ये त्याचं मांडणी करू आणि जेवढा आवश्यक बळाचा वापर केलेला आहे तो मॉब डिस्पर्स करण्यासाठीच केलेला आहे, कारण हिंसक मॉब होता आणि जर मॉब कंट्रोल नाही केला असतं तर त्यांनी आणखी अधिक नुकसान केलं असतं सार्वजनिक मालमत्तेचं आणि इतर लोकांचं. तर त्यामुळे त्या मॉबला कंट्रोल करणे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे बळाचा वापर करण्यात आलेला आहे.
या भागात कर्फ्यू लावण्यात आलेला आहे.
जमावबंदीचे आम्ही आदेश परत लावलेले आहेत नागपुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत. बाकी सर्व ठिकाणी शांतता आहे आणि शहरातसुद्धा शांतता आहे. धन्यवाद.